दूध संघाच्या लहरी कारभारापासून दूध उत्पादकांची सुटका. काष्टी गावात जनावरांचा खूप मोठा बाजार भरतो. जनावरांच्या बाजाराच्या दिवशी बाजारात जाऊन दादा जनावरांची माहिती घेत. मुरा म्हैस, जाफराबादी, म्हैसान, गीर अशा वेगवेगळ्या जातींच्या गाई म्हशींची माहिती गोळा करण्यासाठी दादा दिल्ली, गुजरात अशा अनेक ठिकाणी जाऊन आले. गाई म्हशींची माहिती घेऊन तालुक्यातील लोकांमध्ये जनावरांविषयी जागृती निर्माण केली. जनावरांची योग्य निवड केल्यानं दुधाचं प्रमाण वाढलं. दादांनी 1981मध्ये गोपाळ दूध डेअरी सुरू केली. डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून दूध संकलन ते करू लागले. दुग्ध व्यवसायातही लोकांनी हळूहळू राजकारण करायला सुरुवात केली. जिल्हा दूध संघ ज्या व्यक्तीच्या ताब्यात ती व्यक्ती जिल्ह्याचा नेता. दूध संघातील लोकांच्या मागे दूधवाले, डेअरीवाले आमचं दूध घ्या म्हणून विनवणी करत अक्षरशः फिरू लागले. कुठल्या डेअरीला संधी द्यायची आणि कुठली डेअरी बंद करायची हे सर्वस्वी दूध संघाच्या हातात होतं. दादांनी सुरू केलेल्या डेअरीचं दूध संकलन 3500 लिटरपर्यंत वाढवलं. जिल्ह्याचं पहिलं बक्षीस मिळालं. पण जिल्ह्यातील लोकांकडून बक्षीस देणं तर राहिलंच, पण डेअरी बंद करा म्हणून दमदाटी होऊ लागली. दादांचं त्या दरम्यान मुंबईकडून गावाला येणं झालं. त्यांच्या डेअरीचे चालक दादांकडे आले. म्हणाले, 10,000 रुपये पाहिजेत, लोकांची पेमेंट करायची राहिली आहे. दादांनी आश्चर्यानं विचारलं, डेअरीचं संकलन इतकं वाढलेलं असून पेमेंट कसं राहिलं? त्यावर डेअरी चालकांना त्यांना सांगितलं, दूध संघाकडून आपल्याला डेअरीचं पेमेंट करण्यात आलेलं नाही, म्हणून आपल्यालाही लोकांचं पेमेंट करता येत नाहीये. दादांनी त्यांना पैसे दिले. पण या प्रश्नावर लवकरच तोडगा काढायला हवा याविषयी मनात निर्धार पक्का केला. लोकांशी त्यांनी याबाबत चर्चा केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की सामान्य शेतकऱ्यांना मुद्दाम त्रास देण्याचा हा प्रकार सुरू आहे. दादांनी त्यासाठी आंदोलनं केली. 1989मध्ये संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यातून 11,000 लिटर दूध संकलन होत होतं. दुधाच्या संबंधी काय करता येईल हा विचार त्यांच्या मनात सुरू झाला. डेअरी, गाई या संदर्भात सखोल अभ्यास केला. जनावरांच्या डॉक्टरांची वर्षभर दर शुक्रवारी बैठक घेऊन त्यांच्याशी दूध वाढवण्यासाठी काय करता येईल यावर चर्चा करण्यात आली. दूध साठवण्याची सोय नसल्यानं कितीतरी दूध खराब होत असे. त्याला पर्याय म्हणून दादांनी ठिकठिकाणी 28 चिलिंग सेंटर्स सुरू केली. चिलिंग सेंटर सुरू केली तरी दुधाचा प्रश्न काही सुटत नव्हता. दुधावर प्रोसेस करण्याची गरज होती.
1993मध्ये काष्टीत साईकृपा दूध डेअरी या ठिकाणी दादांनी दुधावर प्रोसेस करण्याची सुरुवात केली. अनेकांनी त्याला विरोध केला. दूध संघ इतके अडचणीत असताना तुम्ही प्रोसेसिंग डेअरी टाकू नका, दूध संघ बंद पडतील. त्यावर दादा म्हणायचे, दूध संघ बंदच व्हायला हवेत. दूधवाल्याला जर न्याय मिळत नसेल तर त्याला पर्याय निर्माण झालेच पाहिजेत. मग ते दूध स्वीकारणारा असो, प्रोसेसिंग करणारा असो, विक्री करणारा असो किंवा दूध संघ, या सगळ्यांना पर्याय निर्माण झालेच पाहिजेत. दूध विक्रीला पर्याय म्हणून दूध प्लास्टिकच्या पाऊचमध्ये पॅक करायला सुरुवात केली. दादांनी त्यांच्याजवळ दूध डेअरीचे 150 प्रोजेक्ट रिपोर्ट तयार ठेवले होते. दूध डेअरी चालू करण्यासंदर्भात कोणी दादांना भेटायला आलं की दादा त्यांना सांगत, हा प्रोजेक्ट घे आणि या प्रोजेक्टनुसार दूध डेअरी सुरू कर. त्याचा परिणाम म्हणजे दूध डेअरीची संख्या आणि गुणवत्ता वाढली. सोनाईसारख्या महाराष्ट्रातल्या अनेक मोठ्या दूध डेअऱ्या साईकृपा दूध डेअरीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच संपन्नतेकडे वाटचाल करू लागल्या.